पुण्यात संजय नावाचा एक तरुण राहत होता. तो अतिशय हुशार होता. परीक्षेत तो नेहमी प्रथम क्रमांक मिळवत असे. पण एकदा त्याच्या एका महत्त्वाच्या परीक्षेचा निकाल लागला नाही. संजयला प्रचंड निराशा आली. त्याला वाटले की त्याचे संपूर्ण आयुष्यच बिघडले आहे. त्याच्या आईवडिलांना त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. त्याला प्रचंड लाज वाटू लागली. तो घरातून बाहेर पडला आणि नदीकडे निघाला. त्याच्या मनात सतत एकच विचार घोळत होता, माझे आयुष्य संपले, मी जगून काय उपयोग? तो नदीच्या काठावर पोहोचला. पाणी खूप खोल होते. संजयने ठरवले, मी या पाण्यात उडी मारतो आणि सगळं संपवून टाकतो. तो उडी मारणार एवढ्यात एका वृद्ध साधूचा आवाज आला, थांब, काय करतोयस? संजयने मागे वळून पाहिले. स्वामी समर्थ तिथे उभे होते. मला जगायचं नाही, मी अपयशी ठरलो, माझं आयुष्य व्यर्थ आहे, संजय रडत रडत म्हणाला. स्वामींनी शांतपणे त्याला विचारले, एक अपयश आलं म्हणजे आयुष्य संपतं का? तू इतका कमकुवत आहेस का? संजय म्हणाला, पण स्वामी, सगळ्यांच्या माझ्याकडून अपेक्षा होत्या, मी यश मिळवणार होतो. आता मी कोणाला तोंड कसं दाखवू? स्वामींनी त्याला बसवले आणि म्हणाले, संजय, मी तुला एक गोष्ट सांगतो. थॉमस एडिसन या शास्त्रज्ञाला विजेचा बल्ब शोधताना दहा हजार वेळा अपयश आले, पण त्याने हार मानली नाही. शेवटी त्याला यश मिळाले. तू फक्त एकदाच अपयशी झालास आणि आयुष्य संपवण्याचा विचार करतोयस? संजयने मान खाली घातली. स्वामी पुढे म्हणाले, अपयश हे आयुष्याचा भाग आहे. प्रत्येक यशस्वी माणसाने अपयशाला सामोरे गेलेले असते. अपयश म्हणजे शेवट नाही, तर एक नवीन सुरुवात असते. तू या अपयशातून काय शिकलास? तुझ्या चुका कोणत्या होत्या? पुढच्या वेळी तू स्वतःला कसं सुधारशी? संजय विचारात पडला. मी कदाचित जास्त आत्मविश्वासात होतो. मी पुरेसा अभ्यास केला नाही. स्वामी हसत म्हणाले, बरोबर, आता तुला तुझ्या चुका कळल्या आहेत. पुढच्या वेळी त्या सुधार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा हा आयुष्याचा फक्त एक भाग आहे. तुझं मूल्य तुझ्या गुणांवर नाही, तर तुझ्या चारित्र्यावर, प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर अवलंबून आहे. संजयच्या डोळ्यात आशेचा प्रकाश दिसू लागला. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला, जा, परत परीक्षेची तयारी कर, यावेळी अधिक मेहनतीने. आणि लक्षात ठेव, अपयश म्हणजे समाप्ती नाही, ती एक शिकवण आहे. संजय घरी परतला. त्याने आपल्या आईवडिलांना सर्व काही सांगितले. त्यांनीही त्याला समजून घेतले आणि प्रोत्साहन दिले. पुढच्या वर्षी संजयने पुन्हा परीक्षा दिली. यावेळी त्याने खूप मेहनत केली आणि उत्तम गुण मिळवले. पण त्याने एक सर्वात महत्त्वाची गोष्ट शिकली होती. यश आणि अपयश हे जीवनाचे भाग आहेत, पण आयुष्य अमूल्य आहे. काही वर्षांनंतर संजय एक यशस्वी व्यक्ती बनला, पण त्याने मानसिक आरोग्यासाठी काम करण्याचे ठरवले. त्याने तरुणांसाठी एक हेल्पलाईन सुरू केली, जिथे निराश तरुण मदतीसाठी फोन करू शकत होते. तो नेहमी म्हणायचा, स्वामी समर्थांनी माझा जीव वाचवला, आता मी इतरांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. स्वामी समर्थ म्हणाले होते, आयुष्य अमूल्य आहे. कोणत्याही माणसाने निराशेत येऊन आयुष्य संपवू नये. संकटे येतात आणि जातात, पण आयुष्य पुढे चालूच राहते. धैर्य ठेव, मेहनत कर आणि देवावर विश्वास ठेव. यश नक्की मिळेल.